viyana Recipeमध्ये आपलं आहे मसाला करून वांग्याची भाजी करणार आहे. तर त्यासाठी आपण पहिले कांदा भाजून घेऊया. तर दोन उभे चिरलेले मोठे मोठे कांदा चिरून घेतलेले आहे, ते भाजून घेऊया पहिले. जरासा तेलाचा थेंब टाकून भाजूया. तर कांदा छान भाजून झाला आहे. त्यातच खोबरं आहे ते उभं चिरून घेतलेलं आहे, लसूण, आलं, धनं ते सर्व भाजून घेऊया. त्यातच कोथिंबीर आहे ती सुद्धा भाजून घेऊया जराशी. आता सगळं छानपैकी भाजून झालं आहे. त्याला जरा गार करून बारीक करून घेऊया मिक्सरमध्ये. तर तेच कढई आपण परत वापरणार आहे. तर त्या कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल छान तापलं की आपण मसाला तो बारीक करून घेतला मिक्सरमध्ये, तो सुद्धा टाकूया. व्यवस्थित असा परतून घेऊया. अशी वांगी केली की सर्वजण आवडीने खातात. त्यातच सर्व सुके मसाले टाकूया. एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धना पावडर, दोन चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ टाकूया. आता छानपैकी तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घेऊया. तर व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत मसाला भाजून झाला आहे. त्यातच आपण वांगा आहे ते उभं चिरून घेतलेलं आहे आणि मधनं काप करून घेतलेले आहे. तर वांगेसुद्धा आपण धुवून टाकून घेऊया आणि एक बटाटासुद्धा टाकूया. आता व्यवस्थित असं मसाल्यात वांगं भाजून घेऊया.
तर पाच मिनटं झाकण ठेवून घेऊया. पाच मिनटं झाल्यात. त्यातच आपण गरम पाणी करून घेतले एक ग्लास जेवढं, ते सुद्धा टाकूया. गरम पाणीच टाकायचं म्हणजे वांगी छान शिजले जातात. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता दहा ते पंधरा मिनटं आपण झाकण ठेवून वांगं शिजू देऊया. दहा ते पंधरा मिनटं झाले तर आपण बघून घेऊया वांगं शिजलं आहे का. तर अजून वांगं जरा कच्चं आहे, पाच मिनटं अजून झाकण ठेवूया. तर पाच मिनटं झालेत, तर वांगं छानपैकी शिजून रेडी झाले. बटाटासुद्धा छान शिजला गेला आहे. तर रेडी झाली आपली गावरान पद्धतीची मसालेदार वांगी. त्याला आपण भाकरीत कुस्करून खाल्लं तरी छान लागतं. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.